यवतमाळ जिल्ह्यातील खासगी शाळांनी भरमसाठ फी वाढ केल्यानं पालक चांगलेच संतापल्यात. स्कूल ऑफ स्कॉलर्सच्या पालकांनी पालक संघांच्या बैठकीत विरोध केल्यानंतरही या वर्षीही प्रवेश शुल्कात पंधरा टक्के तसेच स्कूल बसच्या शुल्कातही वाढ करण्यात आली आहे.
एमआयडीसी परिसरात प्रदूषण पसरविणाऱ्या कारखान्यांच्या विळख्यात असलेल्या स्कूल ऑफ स्कॉलर्स या खासगी शाळेत मनमानीपणे यंदाही फी वाढ झाल्यानं पालकांनी प्रमुख मागण्यांचं निवेदन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्याकडे पाठविले. एकीकडे शुल्क नियंत्रण समिती कार्यान्वित करून पालकांच्या तक्रारींची दखल घेऊन खासगी शाळांवर कायद्यानं कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती विधानसभेत शिक्षण मंत्र्यांनी दिलेली असताना देखील स्कूल ऑफ स्कॉलर्स या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी याला न जुमानता पालकांच्या मागणीला कानाडोळा केल्यानं येथील पालकांनी फी वाढीविरोधात काळ्या फिती लावून मूक निषेध मोर्चा काढून जिल्ह्याचे पालकमंत्री मदन येरावार, शाळेचे मुख्याध्यापक, जिल्हाधिकारी तसेच शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिले. यात मुलांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्यामुळे शाळेची इमारत एमआयडीसी एरियामध्ये असू नये, शाळेतील विद्यार्थ्यांची सर्व फी मिळून वीस हजारपेक्षा जास्त असू नये, शाळेची फी वाढ दरवर्षी न करता पाच वर्षांनी करावी आणि त्याकरिता पालकांची सहमती घ्यावी. बसची वार्षिक फी एकोणीस हजार रुपये आहे, ती अत्यंत अवास्तव आहे, ती कमी करण्यात यावी. शाळेमध्ये सीबीएसई सिलेबस पूर्णपणे राबविण्यात यावा, अशा अनेक मागण्या असलेलं निवेदन देण्यात आलंय. या मागण्यांवर शाळा काय निर्णय घेणार याकडे समस्त यवतमाळकरांचं लक्ष लागलंय.
स्कॉलर या शाळेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही शाळेची अवास्तव आणि अवाजवी अशी फी वाढ करण्याचा निर्णय पालकांच्या संमतीशिवाय घेण्यात आल्यामुळे आज यवतमाळ येथील या शाळेचे पालकवर्ग अक्षरशः रस्त्यावर उतरले आहेत. यांच्या काही प्रमुख मागण्या आहे आणि काही तक्रारी सुद्धा आहे. जाणून घेऊया आपण यांच्याकडून आजच्या यांच्या मागण्या काय आहेत. मॅडम, तुमचं नाव काय?
कल्पना फुलारे.
कोणत्या वर्गात आपलं पाल्य शिकतोय?
अं, नाही.
काय तक्रार आहे आपली?
सर, यांनी बसची फी जी आहे ही अवास्तव ठेवलेली आहे आणि आमच्या मुलांना बसमध्ये सीट नंबर भेटत नाही आणि आमच्याकडून बस सीटचा बुकिंगसाठी एक हजार रुपये पर वर्षी दरवर्षी घेत राहतात ते. त्याच्यामुळे आम्हाला आमच्या मुलांसाठी सीट हवी आहे बसमध्ये आणि बसची जी वाढवलेली फीस आहे ती कमी करण्यात यावी.
आपल्या काही प्रमुख मागण्यामध्ये N C R T syllabus, सीबीएसईचा जो सिलेबस असतो एनसीआरटीच्या पुस्तकाप्रमाणे, तर या शाळेत शिकविला जात नाही अशा काही तक्रारी सुद्धा आपण केल्या आहेत. तर सीबीएसई पॅटर्न या शाळेत शिकवला जाते का आणि तो आपल्याला मान्य आहेत का? कारण आपल्याला सीबीएसई सिलेबस हवा आहे, त्याबद्दल आपलं मत.
ॲक्च्युली या शाळांनी सीबीएसई सीबीएसई ॲफिलिएटेड म्हणून अ, या शाळा सगळ्या गणल्या जातात. यवतमाळात जेवढ्या शाळा आहेत त्या सगळ्या सीबीएसई ॲफिलिएटेड स्कूल्स म्हणून आहेत. त्या इयत्ता आठवीपर्यंत स्वतःचा त्यांनी यांच्या मॅनेजमेंटने डिसाईड केलेला जो सिलेबस असतो ते प्रिस्क्राईब करत असतात. यामध्ये पालकांची पूर्णपणे फसवणूक होते.
पालकांना असं वाटतं की आपला विद्यार्थी, आपला मुलगा हा सीबीएसई शाळेमध्ये शिकतो आहे आणि तो सीबीएसईचा अभ्यासक्रमाचा अभ्यास करतो आहे. तो ऍक्च्युली सीबीएसईचा अभ्यास न करता तो ह्यांनीच प्रेस्क्राईब केलेल्या प्रायव्हेट सिलेबसचा तो अभ्यास करत असतो आणि यांच्या प्रायव्हेट सिलेबसला इयत्ता नववी आणि दहावीमध्ये मग मान्यता नाही आहे. मग अशा वेळेस इयत्ता नववीला मग एनसीईआरटीने जे बुक प्रोव्हाइड केलेले असतात ते बुक हे देतात. इयत्ता आठवीपर्यंत यांनी प्रायव्हेट जे सिलेबस दिले आहेत त्या सिलेबसमध्ये यांना भरपूर मोठ्या प्रमाणात मार्जिन असतं, कमिशन असतं, तरीही आणि ते पुस्तकं मार्केटला कुठेच अवेलेबल राहत नाही. त्यामुळे शाळांकडूनच आपल्याला नाईलाजास्तव खरेदी करावी लागते त्यांनी म्हटलेल्या त्या किमतीवर. आज इयत्ता पहिलीचं आणि दुसरीचं जर पुस्तक घ्यायला गेलो शाळेतून तर साडेतीन चार हजाराचे होतात आणि इयत्ता नववीचे पुस्तकं अकराशे आणि बाराशे रुपयाचे होतात एनसीईआरटीचे. त्यामुळे पालकांवर अवास्तव भुर्दंड पडतो आहे. सोबतच विद्यार्थ्यांचं इंटेलेक्च्युअल एक्सप्लॉयटेशन म्हणजे बौद्धिक पिळवणूक जे म्हणतो आहे ती आज सगळीकडे मोठ्या प्रमाणात होतो आहे आणि शिक्षणाचं जे बाजारीकरण म्हणतो आहे ते बाजारीकरण याचं मूर्तिमंत रूप आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे.
शिक्षणाचा बाजारीकरण होत आहे अशी तक्रार करून आज स्कूल ऑफ स्कॉलरचे पालकवर्ग इथे जमलेले आहेत. आता स- संपूर्ण यवतमाळकरांचे लक्ष या गोष्टीकडे लागलेले आहे. मी एन टी व्ही न्यूज मराठीसाठी मकसूद अलीसह सय्यद मोहसिन.